छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटीतील गैरव्यवहार आता हळूहळू चव्हाट्यावर येतोय. मागील आठवड्यात बिल काढण्यासाठी चाळीस हजाराची लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याला रंगेहात पकडलं. आता स्मार्ट बसमध्ये झीरो तिकीटच्या नावावर लाखो रुपयाचा घोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली. प्रशासनाने तातडीने तब्बल साठ बस वाहकांना थेट घरचा रस्ता दाखवला आहे.
झीरो तिकीट घोटाळा उघडकीस येताच स्मार्ट सिटी प्रशासनाने चौकशी करून साठ वाहकांना कामावरून कमी केले. एका वाहकाने तब्बल पाचशेपेक्षा अधिक झीरो तिकीट दिल्याचे उघडकीस आले. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला. हे सर्व कर्मचारी साई एजन्सीमार्फत काम करतात. या कर्मचाऱ्यांनी निवेदनाद्वारे स्मार्ट सिटी प्रशासनावर पलटवार केला आहे. आमच्यावर एक हजार आठ झीरो तिकीट कापल्याचा आरोप करण्यात आला. प्रवाशांना तिकीट देण्यासाठी स्मार्ट सिटीच्या वाहकांना इलेक्ट्रिक मशीन दिले आहे. दिलेले तिकीट, न दिलेले तिकीट, झीरो तिकीट याचा तपशील मशीनच्या माध्यमातून कळू शकतो. झीरो तिकीट म्हणजे शासनाने तिकिटातून सूट दिलेले ज्येष्ठ नागरिकांसह इतरांना दिले जाते. वापर वाढल्याने प्रशासनाला संशय आला. त्यानंतर तपासणी करण्यात आली असता साठ वाहकांनी असा प्रकार केल्याचे उघडकीस आले. पण प्रत्यक्षात एक ते सव्वा लाख झीरो तिकीट कापली गेली आहे. यापूर्वी चौकशी का झाली नाही, असा प्रश्न या वाहकांनी उपस्थित केला. नोकरी गेल्यामुळे उपासमारीची वेळ आल्याचे वाहकाचे म्हणणे आहे. तिकिटाच्या तपासणीनंतर वाहकावर कारवाई केली. संबंधित एजन्सीलाही दंड करण्यात आला. मशीन ज्या कंपनीचे आहे त्यावरही कारवाई सुरू आहे. दक्षता पथकामार्फत रोज बसची तपासणी होते, असे संजय सुपकर, मुख्य चालन व्यवस्थापक यांनी यावेळी सांगितले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.